धनगर समाजाला अनुसूचित जमाती ST प्रमाणपत्र मिळावे या प्रमुख मागणीसाठी दिनांक 21 जानेवारी रोजी मुंबईतील आझाद मैदानावर होणाऱ्या उपोषणाच्या पार्श्वभूमीवर चला मुंबई चला मुंबई या निर्धार घोषणेसह धनगर समाजाचे नेतृत्व करणारे धनगर योद्धा दीपक बिराडे यांनी भोकरदन तालुक्यातील आव्हाना येथे भेट देऊन समाज बांधवांमध्ये जनजागृती केली. यावेळी बोलताना दीपक बिराडे यांनी सांगितले की 17 जानेवारी रोजी जालना येथून मुंबईकडे कूच करण्यासाठी जवळपास 2000 गाड्या धनगर समाज बांधवांसह रवाना होणार असून हा ताफा मुंबईपर्यंत पोहोचेपर्यंत किमान 20,000 गाड्यापर्यंत वाढेल. तसेच या आंदोलनात जवळपास 3 कोटी धनगर समाज बांधव सहभागी होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.